या दिवाळीच्या अगदी तोंडावरती माननीय देवेंद्रजींनी सोलापूरकरांना दिलेली एक भेट आहे आणि लोक गॅरंटी मागतात, पण आमचे देवेंद्रजी गॅरंटी नाही, शब्द दिला तो पाळतात, हे या निमित्तानं सिद्ध झालं.
या सोलापूरच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं, पण त्या दिवशी दुसरा प्रश्न साहेब पुन्हा पत्रकारांचा होता, गोव्याला तुम्ही विमान घेऊन चाललाय पण मुंबईला मुंबई सोलापूर कधी चालू होणार? आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त याच प्रश्नाचं नव्हे, महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब. असा एक प्रश्न नाही की ज्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर नाही. त्यामुळे सातत्यानं आमचे सगळे विरोधक जेव्हा जेव्हा त्यांना प्रश्न विचारून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तेव्हा आमचे सगळे विरोधक पुन्हा तोंडावर पडण्याचं काम त्यांचं होतं. असे महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि महाराष्ट्राला विकासाकडे गतिमानतेनं घेऊन जाणारे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी.